नाथसागर धरणाचे आज सोमवार सकाळी आठ वाजेचे अपडेट आलेले आहेत. यात आवकमध्ये मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. काल रात्रीपासून आवकमध्ये सातत्यानं वाढ होत आहे. यामुळे नाथसागर धरण झपाट्यानं भरू लागलंय. ही अत्यंत आनंदाची बाब आहे. सध्या किती आवक येत आहे तसेच धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण पाहूयात. आपल्याला आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा तसेच शेअर करायला विसरू नका. आज सव्वीस ऑगस्ट सकाळी आलेल्या अपडेटनुसार नाथसागर धरणात साठ पूर्णांक नव्याण्णव टी एम सी इतका पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा चौतीस पूर्णांक ब्याण्णव टी एम सी इतका झाला आहे. तर नाथसागर धरणात चौऱ्याऐंशी हजार चारशे छत्तीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. अवघ्या दोन तासात आवकमध्ये तेरा हजारानं वाढ झाली आहे. नाथसागर धरण सध्या पंचेचाळीस पूर्णांक छप्पन टक्के भरलं आहे. मागील वर्षी याच दिवशी धरण अडोतीस पूर्णांक बारा टक्के भरलं होतं.